हाय, हॅलो, नमस्कार. स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण चुलीवर छान मऊ लुसलुशीत असा गोडाचा शिरा बनवणार आहोत. शिरा बनवताना नेहमी उकळत्या पाण्याचाच वापर करावा, यामुळे शिरा मऊ लुसलुशीत दाणेदार होतो. शिऱ्यासाठी आपण एक वाटी रवा, आठ ते दहा काजू आणि बदाम, एक वाटी साखर आणि पाव वाटी तूप घेतलेले आहे. एका वाटीसाठी तीन वाट्या पाणी उकळून घेत आहोत. यानंतर कढई गरम झाली की त्यात थोडे तूप घालावे. बघा, तूप छान वितळतंय. तूप सगळं वितळलं की मग आपण यात रवा घालून हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. रवा घातल्यानंतर सारखं हलवत राहावं लागतं. अगदी मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर हा रवा गुलाबीसर भाजून घेऊ, म्हणजे रवा छान हलका फुलका होतो. आपला रवा भाजतोय तोवर आपण बदाम आणि काजू थोडेसे कुटून घेऊयात, म्हणजे टाकायला सोपे पडतात. रवा सारखा हलवत राहावा, जेणेकरून तळाला चिकटत नाही. जर हलवला नाही तर तळाला करपण्याची शक्यता असते, म्हणून सारखा हलवत राहायचा. रवा भाजून आपल्याला दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि रव्याचा थोडा रंग बदलला आहे. काजू बदाम हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता रवा भाजून पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. बघा, गरम पाणी अगदी हळूहळू घालायचं आहे, जेणेकरून अंगावर शिंतोडे येणार नाहीत. मी इथं चुलीवर बनवते, त्यामुळे ते पटपट होतं आहे. गॅसवर थोडा वेळ लागतो. बघा, सगळं पाणी शोषून घेतो रवा. रव्याच्या शिऱ्याला तिप्पट पाणी अगदी योग्य प्रमाणे.
असं छान कोरडं झाल्यानंतर साखर घालूया. व्यवस्थित साखर मिक्स करायची. साखरेचं पाणी होतं आणि ते पाणी पण पूर्ण आटू द्यायचं. बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. साखरेचं पाणी पूर्ण आटलं आहे की नाही हे बघण्यासाठी शिऱ्यात असं उलथनं उभं करा, ते अगदी व्यवस्थित उभं राहतं, म्हणजे आपलं व्यवस्थित पाणी आटलेलं आहे सगळं. आता यात आपण कुटलेले काजू बदाम घालून घेऊ आणि राहिलेलं तूपही घालू. तुम्ही हवं असल्यास तुपामध्ये काजू बदाम परतून घाला, त्यानेही चव छान येते. आणि व्यवस्थित मिक्स करा. अशा पद्धतीनं शिरा बनवला की त्याच्या मस्त वड्या पाडता येतात.